नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे नामदार डॉक्टर तथा पालकमंत्री आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांच्याकडून मोफत डोळे तपासणी व ऑपरेशन देसाई हॉस्पिटल पुणे येथे करण्यात येते. आज वाशी तालुक्यातील पाचवी टीम, एकूण रुग्ण 50 वाशी येथून रवाना करण्यात आले. तसेच त्यांच्या अगोदर वाशी तालुक्यातील जवळपास 325 ते 330 लोकांनी मान्य नामदार तानाजीराव सावंत साहेब यांच्या माध्यमातून सदरील ऑपरेशन शिबिराचा लाभ घेतलेला आहे. या टीमला पुण्याच्या दिशेने रवाना करताना उपस्थित मान्यवर शिंदे गटाचे नगरसेवक शिवहार स्वामी, उद्धव साळवी, युवराज येडे, हर्षल उंद्रे, शिवाजी येळवे, अण्णासाहेब चौधरी, संग्राम बनसोडे, अनिकेत शिंदे, प्रकाश शेटे व रुग्णांचे नातेवाईक इत्यादी उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन सुकाळे.
तू कोणत्या गाडीत ही बी चालली?
हो, 50.
50.
बघा मला आले का विचारा.
कवड्याच्या मावशी आहेत का?
हॅलो, निघालो निघालो आता गाडी. आपल्या इथल्या वय, आपल्या इथल्या गावडे मावशी ती एक चिंटूची आई आणि त्या राई मावशी आहेत त्या चेड्याच्या. हो, कल्याण आहे तर कमल आहे. कमल आहे, कमल बाई.
ड्रायव्हर साहेब, बघा इकडं.
ते माय लेकरं.
त्यांचा घ्या फोटो.